नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आली आहे दोन हजार तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे सात हजार पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार आठशे साठ रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली आहे सातशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार आठशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली आहे पाच हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे सहा हजार नऊशे साठ रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आली आहे दोन हजार तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार आठशे साठ रुपये. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आली आहे पाच हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे साठ रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आली आहे सातशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार आठशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे आठशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार आठशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार एकशे ऐंशी रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार नऊशे वीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आली आहे एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिमायतनगर. आवक आली आहे एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये.
तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.